नमस्कार मित्रांनो, मी नरेश मेहर. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या वाढदिवसाच्या पार्टीच्या भाग 2मध्ये आम्ही काय काय मज्जा केली आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर चला बघूया. ही माझी बायको अमृता आणि आमचा बाळ तनिष. पार्टीसाठी Chicken Biryani बनवणार आहे, त्यासाठी तांदूळ भिजत ठेवतो. जेवण होईपर्यंत मुलं खेळत होती. बिर्याणी बनवण्यासाठी चिकन स्वच्छ धुवून घेतले. थोड्याच वेळात भात बनून तयार झालं. कांदा फ्राय करण्यासाठी तेल गरम करत ठेवलं. भात झाल्यावर मी बिर्याणीसाठी कांदा कापू लागलो व फ्राय करायला लागलो. कांदा फ्राय केल्यावर मी बिर्याणी बनवायला सुरुवात केली. सर्वप्रथम तेलावर खडे मसाले शिजवले. खडे मसाले शिजल्यावर त्यात चिकन टाकलं व मसाले आणि चिकन एकत्र करून घेतलं. चिकन थोडं शिजल्यावर त्यात आमचे घरगुती कोळी मसाले मिक्स केले, जसं की लाल मसाला, हळद, गरम मसाला, चवीपुरता मीठ इत्यादी सर्व मिक्स केलं. चिकनमध्ये थोडा पाणी टाकून चिकन थोडा वेळ शिजत ठेवलं. चिकन शिजल्यानंतर त्याच्यावरून मी भात टाकलं व व्यवस्थित पसरवलं.
भात व्यवस्थित पसरल्यावर त्याच्यावर थोडं तेल टाकलं आणि नंतर फ्राय केलेला कांदाही टाकला. बिर्याणीवर झाकण ठेवलं आणि थोड्या वेळाने त्याच्यावर बारीक केली कोथिंबीर टाकली. अशा प्रकारे आमची बिर्याणी तयार झाली आणि आम्ही खाण्यासाठी तयार झालो. बिर्याणी तयार झाल्यावर सर्वजण जेवायला बसले व अमू सर्वांना जेवण वाढू लागली. सर्वजण जेवायला बसले, मात्र श्रवणी तनिषबरोबर खेळत होती, कारण ती उशिरा जेवणार होती म्हणून. जेवता जेवता आजूबाजूच्या हिरव्यागार निसर्गरम्य वातावरणाचा आम्ही आनंद घेत होतो व जेवत होतो. सर्वांना Chicken Biryani खूप आवडली होती व ते आनंदाने खात होते, पण रियांशला मात्र जास्तच आवडली होती. त्याने त्याचा आनंद कसा व्यक्त केला आहे बघा. जेवता जेवता सर्वांच्या गप्पा छान रंगल्या होत्या व श्रावणी जेवायची तयारी करत होती. जेवल्यावर आम्ही सर्वजण किनाऱ्यावर गेलो. किनाऱ्यावर गेल्यावर तनिष खुश झाला व तो खेळू लागला. थोड्या वेळात तनिष आणि मी पार्टीची तयारी करायला निघून गेलो, पण मुलं अजून खेळत होती. मी जाता जाता मुलांना माझ्या पाठोपाठ यायला सांगितलं, तसे ते आले. आम्ही पोहोचलो तरी श्रावणी अजूनही जेवत होती.
अमूने तनिषला घेतला व तो खुश झाला आणि खेळू लागला. आम्ही सगळेजण मिळून माझ्या वाढदिवसाची तयारी करू लागलो. केक कापायच्या अगोदर मी सर्वांना केकचं बॉक्स उघडून दाखवलं आणि केक बघताच सर्वांना फार आवडला. केक कापायच्या अगोदर सर्वांनी प्रार्थना म्हटली व माझ्यासाठी वाढदिवसाचं गीतही गायलं.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear काका, happy birthday to you. पुन्हा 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 हा दिवस येवो, वाढदिवस आमच्या काकाचा, तू हसत खेळत राहा, हीच आमची प्रार्थना.
Happy birthday.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा काका, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा काका, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा काका. Happy birthday to you.
वाढदिवसाचे गीत झाल्यावर मी केक कापला आणि अमूला भरवला. अमूनेही मला केक भरवला. मी मुलांना केक वाटत होतो. त्यातला काही केक ते मला भरवत होते व काही केक माझ्या गालालाही लावत होते. पार्टी चालू असताना आम्ही घरी जायची तयारी करत होते, कारण अंधार पडत चालला होता आणि आम्हाला घरी पण जायचे होते. घरी जाताना सर्वांनी सेल्फी काढला आणि रियांशने येऊन सर्वांना हसत हसत बाय बाय केला.
अशा प्रकारे आम्ही सर्वांनी मिळून माझा वाढदिवस साजरा केला.